नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय साध्या पद्धतीने गरमागरम वाफळत्या वरण चकोल्या बघणार आहोत. कधीही चपाती भाजी खायचा कंटाळा आला असेल किंवा झटपट काहीतरी बनवायचं असेल पोटभरीसाठी तर वरण चकोल्या हा मस्त पर्याय ठरू शकतो. रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. वरणासाठी डाळ शिजायला लावायची आहे, तर 1 कप तूर डाळ घेतली आहे आणि अर्ध्या कपालाही कमी अशी मूग डाळ आहे, साधारण 3 ते 4 चमचे. पाणी घालून अगोदर 2 ते 3 वेळा स्वच्छ ही डाळ जी आहे ती चोळून मी धुवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये तांबा ते 1.5 तांब्या म्हणजे जवळजवळ 1.25 लिटर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. छान मऊसूत अशी आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. अर्धा टोमॅटो कापून घातलाय, अर्धा चमचा हळद, 1 तेलाची धार घालून आता कुकर बंद करून आपण मध्यम आचेवर याच्या 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तोपर्यंत इथे आपण कणिक मळायला घेऊया. तर साधारण 2 वाट्या गव्हाचं कणिक घेतलंय, चवीपुरतं मीठ घालायचं. अगदी चपात्याच्या कणकेप्रमाणेच हे मी मळून घेणार आहे. सिंपल आहे. साध्या चवीच्या मी वरण चकोल्या बनवते, पण चपातीचं जसं कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं, यामुळे चकोल्या व्यवस्थित करता येतात. जर तुम्हाला कणकेमध्ये हिंग, हळद, लाल तिखट, कोथिंबीर किंवा ओवा घालायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी सिंपल फ्लेवरच्या ह्या चकोल्या ठेवते. कणिक मळून झालंय, बाजूला ठेवून देते भिजण्याकरता. तोपर्यंत इथे आपण फोडणीची आणि वरणाची तयारी करून घ्यायची आहे. तर 5 शिट्ट्या होऊन कुकर छान थंड होऊ दिलंय, झाकण काढून घेतलं. अतिशय मऊसूत अशी ही डाळ जी आहे ना ती शिजल्या गेली आहे. टोमॅटोसुद्धा छान मऊसूत शिजल्या गेलाय. आता ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. शक्यतो वरण चकोल्यासाठी मला घोटलेली डाळ आवडते. जर आवडत नसेल तर न घोटतासुद्धा तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. कुकरमध्येच ह्या चकोल्या मी बनवणार आहे. पाणी घालताना शक्यतो कोमट किंवा गरम पाण्याचा वापर करायचा. कोमट पाणी यामध्ये मी टाकलंय. घट्ट पातळ जसं हवं असेल त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. आता ना वरणासाठी फोडणी देऊन घेऊयात. छोट्या कढाईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं, अर्धा चमचा मोहरी छान तेलावर तडतडली आहे. त्याचप्रमाणे जिरं घातलंय, तेही छान फुलू द्यायचंय. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून घालायच्या फोडणीमध्ये, म्हणजे याचा फ्लेवर छान उतरतो. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या मध्यभागी काप देऊन त्या फोडणीमध्ये घालते. बारीक जर तुकडे केले, ही मिरची खूप जास्त तिखट आहे त्यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येऊ शकतो, त्यामुळे मी मोठे काप ठेवलेत. 10-12 कढीपत्त्याचे पाने ही परतून घेतले फोडणीमध्ये. रंग येण्यापुरती अर्धा चमचा हळद घातली आहे, तीही तेलाच्या फोडणीमध्ये छान परतून घेतली आहे. आता फोडणी बाजूला केली, कुकर गरम करायला ठेवलं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि त्यानंतर जी बनवलेली आपली फोडणी आहे ना ती ह्या वरणाला द्यायची आहे किंवा डाळीवर द्यायची आहे.
सिंपल तुम्ही तडका पॅनमध्ये सुद्धा फोडणी देऊ शकता, म्हणजे जास्तीचे भांडे भरत नाही. आणि कुकरमध्ये सुद्धा जर फोडणी दिली ना चवीत काहीच फरक पडत नाही. खूप छान ह्या चकोल्या बनवून तयार होतात, करून बघा. आता फोडणी मिक्स करून घेतली आहे. कुकर खाली मंद आच चालू आहे गॅसची. आता इथे कणिक छान भिजल्या गेलं आहे. यावर पुन्हा थोडंसं तेल घालून चांगलं मी मौसूद करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्या चकोल्या बनवायला घ्यायच्यात, लाटायला घ्यायचं आहे. छोटासा उंडा घेतला आहे आणि उंड्याला सुखं पीठ न लावताना मी इथे तेलाचा वापर करते. याच्या चकोल्या ज्या आहे ना ते खूप छान पातळसर होतात. कणिक लावून सुद्धा तुम्ही लाटू शकता, काही हरकत नाही, पण इथे तेलाचा वापर करते. आणि छान याची जितकी शक्य होईल तितकी पातळसर आणि मोठी चपाती लाटून घेणार आहे. अति पातळ किंवा अति जाड ठेवायची नाही आहे. साधारण एवढ्या जाडीची ही पोळी मी लाटून घेतली आहे. बाळातिणीसाठी जर चकोल्या बनवत असेल ना तर याहीपेक्षा अगदी कागदाप्रमाणे पातळ कराव्या लागतात. आता या उभ्या रेषा दिल्यानंतर यावर तिरक्या रेषा मारून घेते, म्हणजे डायमंड शेप ह्या चकोल्यांचा तयार होईल. चौकोनी आकारामध्ये सुद्धा तुम्ही चकोल्या कापून घेऊ शकता. आता कापलेल्या चकोल्या एक एक करून आपण वरणामध्ये सोडून घेणार आहोत आणि सर्व कणकेच्या अशाच मी चकोल्या बनवून वरणामध्ये टाकून घेणार आहे. कणकेचे असे बारीक तुकडे राहिले असतील तर कणकेमध्ये पुन्हा मळून याचे चकोल्या लाटून घ्यायच्या. आणि डाळ तळापासून हलवायला विसरायची नाही, कारण डाळ अगदी तळाला चिकटून बसते आणि ती कुकरमध्ये डागू शकते किंवा लागू शकते. त्यामुळे अधूनमधून पळीने असं आपल्याला ह्या चकोल्या हलवून घ्यायच्या आहे तळापासून. यातल्या चकोल्या छान मौसूद अशा शिजल्या गेल्या पाहिजे, याकरता मध्यम आचेवर 10 मिनिटांसाठी ह्या चकोल्या मी शिजू दिल्या आहे. छान वरण उकळलं आहे, दाटसरपणा आला आहे. ताबडतोब खायचं असेल तर ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे आणि थोड्या वेळानंतर खायचं असेल तर याहीपेक्षा थोडंसं पातळसर तुम्ही करू शकता. आणि थंड झाल्यानंतर ना पूर्ण ह्या ज्या चकोल्या आहेत ना त्या अगदी घट्ट होतात. वरण चकोल्या गरमागरम इथे बनवून तयार आहे. यावर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे अगदी शेवटी. आता ह्या तयार झाल्या अगदी साध्या सोप्या पद्धतीच्या वरण चकोल्या. पण जर तडका किंवा झणझणीत फ्लेवर हवं असेल मसालेदार तर तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप गरम करायचं. तुपाची फोडणी खमंग लागते. तूप गरम झालं की अर्धासा चमचा जिरं घालायचं, जिरं छान फुलू द्यायचं. लसणाचे बारीक केलेले तुकडे किंवा काप घालते आणि 3 सुक्या लाल मिरच्या घातल्या. तूप छान थंड होऊ द्यायचं, लसूण परतू द्यायचं आणि मग यामध्ये सुखं लाल तिखट घालायचं आहे. साधारण एक छोटा चमचा आहे. यामध्ये ना तुम्ही धनेपूड घालू शकता, सांबार मसाला घालू शकता, धना पावडरसुद्धा घालू शकता किंवा गोडा मसालासुद्धा घालू शकता फोडणीला. पण सिंपल इथे लाल तिखटाची जिरं लसणाची फोडणीही मी दिली आहे. खमंग अशी साजूक तुपाची फोडणी ह्या वरण चकोल्यावर दिलेली आहे. साजूक तुपाशिवाय वरण चकोल्याला मजाच नाही. तर गरमागरम वरण चकोल्या आता वाढायला घेतल्या आहे. याबरोबर भाजलेला पापडही वाढायला घेते आणि लोणचंही वाढायला घेते.
पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम असं जर खायला असेल तर अगदी पोटभरीचं जेवणच होतं. रेसिपी करून बघा, केल्यानंतर कशी झाली ना हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.